ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
वरसवाडीला अखेर वीज, 78 वर्षांच्या प्रतीक्षेला यश, ग्रामस्थांचा जल्लोष. देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल 78 वर्ष उलटून गेली, तरी शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत फुगाळे अंतर्गत येणारी वरसवाडी ही वस्ती तीन पिढ्यांपासून इथं वास्तव्याला असून आजपर्यंत विजेचा लाभ घेऊ शकली नव्हती. घराघरात दिवा लावण्याचं स्वप्न ग्रामस्थांनी जिवंत ठेवलं होतं, परंतु अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतरही या वस्तीला वीज मिळत नव्हती. अखेर श्रमजीवी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तसेच महाराष्ट्र राज्य महावितरण कार्यालयाच्या प्रयत्नांमुळे आज या वस्तीत प्रथमच विद्युत पुरवठा सुरू झाला. वीज पुरवठ्याच्या या महत्त्वपूर्ण घटनेमुळे वस्तीतील ग्रामस्थांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण निर्माण झालं. ग्रामस्थांनी या क्षणाचे स्वागत फटाके फोडून, जल्लोष करून व आनंदाश्रूंनी केलं. आज आमच्या गावाला पहिल्यांदाच वीज मिळाल्यानं आम्हाला नवा उत्साह मिळालाय. अंधार दूर झाला असून आता आमच्या मुलांच्या शिक्षणासोबतच गावाच्या विकासाला गती मिळेल, असं ग्रामस्थ रामा आघान यांनी आनंद व्यक्त करताना सांगितलं. 2020 साली श्रमजीवी संघटनेनं या वस्तीला प्रथमच भेट दिली होती. त्यावेळी वाडी अंधारात होती. वस्तीतील ग्रामस्थांना वीज नसल्यानं अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. मुलांना अभ्यास करता येत नव्हता. रात्री भीतीचं वातावरण निर्माण व्हायचं. शेती आणि इतर कामांसाठी विजेचा वापर करता येत नव्हता. या परिस्थितीची गंभीर दखल घेत श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते सक्रिय झाले. त्यांनी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तसेच महाराष्ट्र राज्य महावितरण कार्यालय इथं वारंवार पाठपुरावा सुरू केला. यामध्ये शहापूर तालुक्यातील श्रमजीवी संघटनेचे तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलं. अखेर या प्रयत्नांना यश आले आणि आज 18 सप्टेंबर 2025 रोजी वरसवाडी वस्तीला अखेर वीज पुरवठा सुरू करण्यात आला. या संपूर्ण प्रक्रियेत श्रमजीवी संघटनेचे मार्गदर्शक माननीय विवेक भाऊ पंडित यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या प्रेरणेनं कार्यकर्त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करत वस्तीपर्यंत वीज पोहोचवण्यासाठी सर्व अडथळे दूर केले. यावेळी ग्रामस्थांनी आनंद व्यक्त करत त्यांनी श्रमजीवी संघटना, आदिवासी विकास प्रकल्प, महावितरण आणि वन विभागानं ग्रामपंचायत तसेच श्रमजीवी संघटना तालुका पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानले.